शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.
हे रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आन माना. वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही चोरटी असे मराठे. आले मराठे, आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पातशाही चोरटी असे मराठे. ध्वज भगवा.
जटाकटाह सम्भ्रम भ्रमन्निलिम्प निर्झरी विलोलवीचिवल्लरी विराजमानमूर्धनि। धगद्धगद्धगज्ज्वलल्ललाटपट्टपावके किशोरचन्द्रशेखरे रति प्रतीक्षणं मम.
झरनों में गाऊं मैं, झीलों से बोलूं, आके तू सुनना.
धीवरा प्रसर शौर्यधारा उत्सरा स्थिरगम्भीरा. धीवरा प्रसर शौर्यधारा उत्सरा स्थिरगम्भीरा.
हो या रिमझिम झिलमिल पाऊस धारा तन मन फुलवून जाती. सहवास तुझा मधुमास फुलाचा गंध सुखाचा हाती.
हा धुंदगार वारा, हा कोवळा शहारा, उजळून रंग आले स्वच्छंद प्रीतीचे.
चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे.
हे ऊन आले, पंख आले, रूप हे सुखाचे, रोम रोमी जागले, दीप बघ स्वप्नाचे.
बरसतो मोगरा थेंब गंधाचे, भरजरी वेल हे ताल छंदाचे.
घन व्याकुळ रिमझिमणारा, मन अंतर दरवळणारा, ही स्वर्ग सुखाची दारे, हे गीत प्रीतीचे.
चिंब भिजलेले, रूप सजलेले, बरसुनी आले रंग प्रीतीचे. चिंब भिजलेले, रूप सजलेले.
आणि नंतर भाजल्यानंतर कडानी पेटी दिसली नाही तुम्हाला, ती बाहेरून लावायची. कारण का तर वारं त्याला लागू नये, जास्त वारं लागू नये आणि ती व्यवस्थित भाजावी म्हणून ती कडण लावावं लागते. ते लावल्याच्या नंतर 7-8 दिवसांनी ज्यावेळेस ती गार होते त्यावेळेस आपण विक्री योग्य माल करू शकतो. अशा पद्धतीने वीट तयार होते. आणि हे सगळं तयार करत असताना यात महत्वाचा रोल कोणाचा आहे? मातीपेक्षा महत्वाचा रोल कोणाचा असेल तर त्या कारागिराचा. जर आई नसेल घरी 1-2 दिवस तर डब्यात पीठ असतं का नाही? बरोबर आहे, तवा तिथं असतो, चूल तिथं असते, पण भाकरी करणार कोण? कारागीर महत्वाचा, विश्वासू कारागीर महत्वाचा. आपण ज्या प्रमाणात सांगतो त्या प्रमाणात त्यांचा अनुभव किंवा आपण जे सांगितले ते एकत्रित करून ते पीठ बनवतात.